जे स्वतः संपूर्ण गावाला सुविधा देतात तेच मात्र आज मूलभूत सुविधांपासून वंचित आहेत. ही कहाणी आहे आटपाडी नगरपंचायतीच्या कर्मचारी वसाहतीची. अनेक वर्ष दुर्लक्षित असलेल्या या भागाला अखेर दिलासा मिळणार आहे. आटपाडी शहरातील चौंडेश्वरी कॉलनीच्या उत्तर बाजूस असलेली नगरपंचायतीची कर्मचारी वसाहत या ठिकाणी ओढापात्रामध्ये संपूर्ण शहराचे सांडपाणी येते. गटार थांब्यामधील पाण्यामुळे डुकरे, मच्छर आणि अस्वच्छतेचं मोठं साम्राज्य तयार झालं आहे. वर्षानुवर्ष आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण होत असूनही या भागाकडे कोणाचंही लक्ष गेलेलं नव्हतं. आज मात्र नगराध्यक्ष पदाचे भाजप उमेदवार यु टी जाधव यांनी प्रत्यक्ष दौरा करून या नागरिकांच्या समस्या शांतपणे ऐकून घेतल्या. अनेक वर्षापासून दडपून ठेवलेला नागरिकांचा वेदनादायक पाढा त्यांनी समजून घेतला.
आमच्या मालकाला डेंग्यू झाला तर पन्नास हजार रुपये घालवले बघा. ही पाणी क- पसरलंय, त्याला पाण्याला वाटच नाही. दुसरीकडे कॅनल करून द्या. ते एका वजन कॅनल आता तिकडे कवा तर रोड केला, इकडं जरा बितारी केलं का कॅनल होतोय आणि पाणी सगळं जातंय, इकडचं मोकळं रा- होतंय. पोरं बी खेळायला येते. त्या पोरा तिथं पडले, पोरगं बुडलं होतं त्या दिवशी, एवढी हिरवानी खाल्ले तिथं ते रोड करायला जे वाळू काढले तिथं माहिती
माणसं पण एकत्र, डुकरं पण एकत्र झाले आता.
झाले आमचं तसंच झालंय जीवन.
ही परत झाले आमच्या इथल्या गल्लीची.
हं?
बाथरूमचं सुद्धा पाणी
पाणी येतंय.
सगळं तिकडचं येत या.
गटरीचं, बाथरूमचं पाणी.
पूर्ण दोन चार
हा, सगळ्या गल्लीत पाणी.
पाणी
दोनशे तीनशे घराचं पाणी इकडे येत आहे संडासचं, बाथरूमचं सगळं टाकलंय.
संडासच्या पायपा डायरेक्ट टाकून त्यामुळे सगळं पाणी असं बाजूच्या आजूबाजूच्या लोकांना सगळा त्रास होतोय ना त्याचा.
पाच त्या शिंदेबाईच्या दवाखान्यापासून येत आहे तिकडून सगळीकडून असं आहे.
आज आपण आटपाडीचा जुना जो ओढा पात्र होतं, या ओढा पात्राच्या ठिकाणी ज्या कर्मचाऱ्यांवरती आटपाडी स्वच्छ करण्याची जबाबदारी आहे, गटार स्वच्छ करण्याची जबाबदारी आहे, अशाच कर्मचाऱ्यांचे कुटुंब या माझ्या लाडक्या बहिणी असतील, मायलेकी भगिनी असतील, माता असतील, यांनाच चक्क घाणीच्या साम्राज्याला गेले वीस वीस पंचवीस वर्ष झालं या माझ्या महिला भगिनी या समस्येला तोंड देत आहेत. आज आपण बघतो की या नगरपंचायत हद्दीमध्ये आम्ही विकास केला वगैरे वगैरे काही प्रिंट दाखवण्याचा प्रयत्न होतो, परंतु हा हाच आहे का तो विकास? बघा, हे चरणारी ही डुकरं आहेत, हे घाणीचं साम्राज्य आहे आणि ह्याच घाणीच्या साम्राज्यामुळं इथं डासांची सुद्धा मोठी पैदास होत असल्या कारणानं जी लहान लेकरं बाळ आहेत ते सुद्धा डेंग्यूसारख्या आजाराने त्रस्त आहेत, महिला भगिनी त्रस्त आहेत, दुर्गंधीने त्रस्त आहेत. आणि नक्कीच आटपाडी नगरपंचायतच्या निवडणुकीच्या निमित्तानं थेट नगराध्यक्ष पदासाठी मी यु टी जाधव आता खऱ्या अर्थानं जनसामान्यातल्या प्राथमिक सोयी सुविधांपासून वंचित राहिलेल्या अशा नागरिकांसाठी प्राधान्यानं मी काम करणार आहे. आणि नक्की
फक्त ह्या घाणीलाच सामोरं जावं लागत नाही सर. अक्षरशः म्हणजे वारंवार प्रत्येक वर्षी आम्हाला नोटीस येतात की घरं खाली करा म्हणून.
हा हो, का
अच्छा,
तर हे अतिक्रमण
तरी वडा पात्र आहे म्हणून.
अतिक्रमण म्हणून
अतिक्रमण ओढ्यापात्रात अतिक्रमण.
हा हा सरकारी जमा आहे म्हणून सांगते.
भले त्यांनी दिलेले
मग त्यांनीच दिले आम्हाला, मग आता कुठं तर त्यांनी दुसरीकडे द्यावं माळाला.
मग कायमस्वरूपी आमचं.
हक्क असावा आमच्या घरावरती.
एक मिनिट.
तुम्ही जे बांधून घरकुल वगैरे दिलेत, लोकांना जागा राहायला दिलेत आणि आता खाली करा.
सरकारी घरकुल
घरकुलामध्ये पण त्यांनी दिले, म्हणजे सरकारी योजनेला लाभ पण दिलाय आणि सरकारी जागेत आहे म्हणून नोटीस पण देते.
दोन्हीकडनं बी बोलते.
जाधव यांनी दिलेल्या आश्वासनामुळे येथील नागरिकांमध्ये नव्या आशेचे किरण दिसत आहेत. अनेक वर्ष दुर्लक्षित राहिलेला हा परिसर आता सुधारणा आणि स्वच्छतेकडे वाटचाल करेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.